जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. या ठिकाणी माझ्या हातामध्ये तुम्हाला ही परडी दिसत आहे, तर अर्थातच विषय लक्षात आलेला आहे की आज आपण परडी कशी भरायची याची व्यवस्थितपणे माहिती बघणार आहोत. मुळामध्ये आई तुळजाभवानी मातेला परडी असते, त्यामुळे तुळजाभवानीची परडी कशी भरायची हेही मी दाखवणार आहे आणि माहूरगड निवासिनी श्री रेणुका देवीची परडी कशी भरायची हे सुद्धा दाखवणार आहे. मुळामध्ये रेणुका देवीची आणि तुळजाभवानीची परडी एकीमेकींना पूरक असल्यामुळे त्यांच्यामध्ये लागणारं साहित्य आणि भरण्याची पद्धत अगदी समसमान आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी दोन्हीही परड्या मी प्रॅक्टिकली तुम्हाला भरून दाखवत आहे की तुळजाभवानीच्या परडी ला आपण कसं भरायचं, रेणुका मातेची परडी ही त्याच पद्धतीनुसार आपण कशी भरायची. तर या ठिकाणी श्री तुळजाभवानी मातेसमोर मी ही परडी ठेवून घेत आहे आणि दुसरी परडी जी ही इथं आहे ही परडी आपण श्री रेणुका मातेच्या समोर ठेवून घेऊया. आता तुळजाभवानी समोर तिची परडी, रेणुका देवी समोर तिची परडी, दोघींच्या परड्या आपण वेगळ्या वेगळ्या ठेवून घेतल्या. आता आपण या ठिकाणी परडी भरण्यासाठी जे काही साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यामध्ये अगदी सर्वसामान्य असं साहित्य आहे, ज्यामध्ये मीठ, पीठ, तेल, डाळ, तांदूळ, गूळ म्हणजे अर्थात साखरसुद्धा चालेल, अशा सर्व वस्तू आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहे. आमच्या गाभाऱ्यामध्ये थोडी जागेची कमतरता आहे बरं का, त्यामुळे जागा मागे पुढे करावी लागते. तर आता आपण मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर आपण परडी भरायला सर्वात प्रथम सुरुवात करूया. सर्वात आधी तुळजाभवानी मातेची परडी, हळद आणि कुंकू घ्यायचं आहे आणि परडीच्या कटाला पाच ठिकाणी हळद आणि कुंकू लावायचं. आता कट म्हणजे काय, काही जणांना हा प्रश्न पडेल, तर इथे मी दाखवतो. हे बघा, ह्या ज्या अशा उभ्या उभ्या रेषा दिसत आहेत ना गुंफलेल्या ताटीच्या बांबूच्या, याला कट असं म्हणतात. तर हे परडीचे कट आहेत. तर बाहेरच्या दिशेने पाच कटाला आपण या ठिकाणी हळद आणि कुंकू लावून घेऊया. हे एक, हा दुसरा कट, हा तिसरा कट, चौथा कट आणि पाचवा कट. पाच पटा कटांना पहिले हळद लावली, त्याच्यावरच पुन्हा कुंकू लावून घेऊया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. त्यानंतर आई अंबाबाईच्या परडीला मनोभावे नमस्कार करूया. यानंतर आपण यामध्ये आता मी साहित्य असं सर्व तयार करून घेतलंय, त्यामुळे तुम्हाला ते दाखवून देतो. सर्वात प्रथम हे गव्हाचं कणकेचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ सुद्धा चालतं. तर हा जो परशुराम आहे, परडीमधील छोट्या पात्राला परशुराम असं म्हटलं जातं. ह्या छोट्या पात्रामध्ये परशुरामामध्ये आपण हे पीठ ठेवून घेऊया.
त्यानंतर आपण तांदूळ घेतलेले आहे. ती तांदूळाची पिशवी मी त्या परडीच्या बाजूला ठेवून घेतो. या ठिकाणी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ सुद्धा चालते बरं का. तूर आणि हरभरा दोन्ही सुद्धा डाळी त्या ठिकाणी चालतात. यानंतर गुळ, गुळाची भेली ढेप ठेवून घेत आहे. भेली म्हणतात, कोणी ढेप म्हणतात. थोड्याशा ज्या मिरच्या आहे ह्या मिरच्या सुद्धा मी इथे डाळीमध्ये टाकून घेतो. या ठिकाणी हा दांडी मिठाचा पुडा आहे. थोडंसं पुडीमध्ये मीठ टाकतात, पण मला वाटतं परडी भरलेली असावी, त्यामुळे मी भरगच्च परडी भरत असतो. तर ह्या पिठावरती मीठ असतं, त्यामुळे मी हा मिठाचा पुडा या पिठावरती ठेवून घेत आहे, परशुरामावरती ठेवून घेत आहे. आणि तेल आहे, हे तेल सुद्धा मी या ठिकाणी अर्पण करून घेतो. तेलाचा पुडा मी ठेवलेला आहे. एक गजरा आहे, वेणी आहे. आईचा मान म्हणून ही गजरा आणि वेणी परडीला अर्पण करतो. आणि या ठिकाणी पानाचा विडा तयार केलेला आहे. हा पानाचा विडा आपण परडीच्या वरती ठेवूया आणि मनोभावे परडीचा नमस्कार करून दर्शन घेऊया. आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे, श्री तुळजाभवानी माता की जय. मी भरली तुझी परडी, तू भरावी माझी परडी, भक्ताला सुख द्यावे, वाहू द्या सुख समृद्धीचे वारे. आता हे जे मी या ठिकाणी ब्रीद म्हटलं, आता श्री तुळजाभवानीची परडी भरून झालेली आहे. आता आपण रेणुका मातेची परडी भरून घेऊया. अगदी तशीच पद्धत आहे, त्यामध्ये काहीच असं वेगळं हे नाही आहे. आपण कुंकू घ्यायचं आणि पाच कटांना हळद आणि कुंकू प्रथम लावून घ्यायचं. कोपऱ्यांना सुद्धा म्हणू शकतो आपण बरं का. पाच कोपऱ्यांना, पाच कटाला प्रथम हळद लावायची, त्यानंतर कुंकू लावायचं. आणि जशी मूळ गाभा आहे तशीच पद्धत आहे. इथे कवड्यांची माळ मी परडीच्या बाजूला ठेवून घेतलेली आहे. त्या कवड्यांच्या माळीला सुद्धा मी हळद आणि कुंकू लावतो. तुळजाभवानीच्या मातेच्या कवडीला सुद्धा आपण हळद कुंकू त्या ठिकाणी लावावं. तर सुरुवात अगदी तशीच. सर्वात प्रथम परडीमध्ये आपण पीठ भरून घेऊया. त्या परशुरामामध्ये छोट्या टोपलीमध्ये आपण पीठ ठेवून घेतलं. पिठावरतीच मिठाचा पुडा मी ठेवून घेतला, पिठाने मीठ झालं. त्यानंतर डाळ ठेवून घेत आहे. तांदूळ बाजूला ठेवलेले होते, ते तांदूळ ठेवून घेत आहे. गुळाची ढेप आहे, भेली आहे, गुळाची भेली किंवा ढेप ह्या कोपऱ्यात मी ठेवून घेत आहे. या मिरच्या आहेत, मिरच्या परडीमध्ये ओतून घेत आहे.
आणि तेलाचा पुडा, हा तेलाचा पुडा मी यावरती अर्पण केलेला आहे. आणि ही जी वेणी म्हणजेच गजरा होता, हा गजरा ठेवून घेतला आणि एक पानाचा विडा परडीला मी ठेवून घेत आहे. आता या ठिकाणी मी ताटामध्ये नैवेद्य घेतलेला आहे. हा भाजी भाकरीचा नैवेद्य आहे. तर भाजी भाकरी आहे. मुळामध्ये यल्लम्माच्या परडीसाठी जो स्वयंपाक तयार केला होता तोच स्वयंपाक मी तुळजाभवानीच्या परडीला अर्पण करत आहे. तुळजाभवानीसाठी ही भाजी भाकरीचा नैवेद्य आणि पुरणपोळीचा नैवेद्य चालतो. यल्लम्मासाठी सुद्धा तयार केला होता. शेवटी अंबिका, रेणुका, यल्लम्मा काय ते एकच, नैवेद्य दाखवणं गरजेचं. तर बघा, मी परडीला असा नैवेद्य टेकवला आणि तो पुन्हा ताटामध्ये ठेवून घेत आहे. दुसरा श्री तुळजाभवानीच्या परडीला सुद्धा मी असा नैवेद्य टेकवतो, तो पुन्हा ताटामध्ये ठेवून घेतो आणि या ठेवलेल्या नैवेद्याला आपण पाणी फिरवून घेऊया. अर्थातच तो नैवेद्य अर्पण करूया. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्य समर्पयामी. आता या ठिकाणी मला एक बाब सांगावीशी वाटते की या ठिकाणी जेव्हा मी नैवेद्य दाखवला तर तो मी परडीमध्ये नाही ठेवला, परडीला लावून ताटामध्ये ठेवला. याचं कारण असं, माझी एक अशीच महिला शिष्य होती बरं का. ती महिला शिष्य म्हणायची, गुरुजी माझ्या परडीला नेहमी उंदीर खातात, माझ्या परडीला नेहमी उंदीर खातात, काही संकट आहे का, काही अशुभ आहे का? मी तिला विचारलं, परडीमध्ये नैवेद्य ठेवलेला असतो का? ती म्हटली हो. म्हटलं तू नैवेद्य किती वेळाने काढते? ती म्हटली नाही, एकदा परडीत नैवेद्य ठेवला की थेट मी पुढच्या मंगळवारीच काढते. मग असा जर परडीत तुम्ही नैवेद्य ठेवत असाल तर उंदीर मामाला ती परडी देवाची का देवीची हे कळत नसतं. तो अन्नाच्या वासाने जातो आणि त्याच्या तीक्ष्ण दातांनी परडी कुतरडतो. त्यामुळे परडीमध्ये नैवेद्य ठेवून परडीतला त्या ठिकाणी भग्न होण्यापेक्षा आपण सरळ तिला लावून नैवेद्य असा ताटामध्ये ठेवावा आणि त्याला पाणी फिरवावं. हा नैवेद्य आपण स्वतः खाऊ शकतो, गाईच्या मुखीसुद्धा देऊ शकतो. आता परडीमध्ये आपण पानाचा विडा ठेवलेला आहे, परंतु पानाचा विडा जर अवेलेबल नसेल तुम्ही सुट्टी दोन पानं आणि त्यावरती एक सुपारीसुद्धा ठेवू शकता, त्यालाही तांबूलाचं मानण्यात येतं. इथे मी गजरा ठेवला, गजरा नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी फुलंसुद्धा अर्पण करू शकता. बऱ्याच वेळेला परडीमध्ये एक खणी सामान म्हणजे खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी, एक रुपया आणि ब्लाऊज पीस अशी ओटीसुद्धा भरण्यात येते. याबरोबरच परडीला मी जे हे साहित्य असं पॅ पॉलिथिनच्या पन्नीमध्ये ठेवलं आहे, तर अशा पिशव्या न ठेवता आपण हाताने सुद्धा पाच पाच ओंजळी करून पीठ, मीठ, तेल, डाळ, तांदूळ असलं साहित्य परडीमध्ये ओतू शकतो. पण मी म्हटलं ना की जसं आपण मोकळं साहित्य परडीमध्ये ठेवलं तर त्या ठिकाणी उंदीर असेल, घूस असेल, इतर काही प्राणी असतील, हे जाऊन परडीला त्या ठिकाणी धोका पोहोचवू शकतात किंवा परडीची दुर्दशा करू शकतात. त्यामुळे आपण आपल्या मनात भाव आहे ना, मनातला भाव आणि देवा पाव, त्यामुळे पॉलिथिनच्या पन्नीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. मूळ पद्धत तर पूर्वी हीच होती की आपण आपल्या पाच ओंजळीने परड्या भराव्या, परंतु आता उंदरांचा उद्व्याप बघता पॉलिथिनमध्ये ठेवलं दिसायलाही व्यवस्थित दिसतं, ते नंतर खाण्याच्या योग्यसुद्धा राहतं. नाहीतर काय व्हायचं, परडीमध्ये पूर्वी महिला किंवा आजही बऱ्याच महिला पीठ टाकतात, त्या पिठामध्येच मीठ टाकतात, वरतून डाळ आणि तांदूळ सोडतात, त्यामध्येच मिरच्या टाकतात, अक्षरशः सर्व साहित्याची खिचडी होऊन जाते. मग ते चाळत बसावं लागतं, त्यातले तांदूळ डाळ वेगवेगळी करावी लागते, पीठ मीठ एकत्रच होतं, त्याच्या भाकरी किंवा चपात्यानंतर खारट होतात. हा नैवेद्य नंतर जगदंबेला दाखवायचा असतो. त्यामुळे आपण सुटसुटीतपणे अशी परडी भरावी, जेणेकरून ते सर्व साहित्य ज्याची आपण परडी भरतोय त्याला व्यवस्थितपणे नैवेद्यासाठी वापरता येईल. बरं, परडीमध्ये ठेवलेल्या साहित्याचा नैवेद्य करायचा की ते घरामध्ये वापरलं खाल्लं तरीसुद्धा चालतं. मुळामध्ये परडीमध्ये जे काही साहित्य मागण्यात येतं त्याचा उद्देशच असतो की आपण देवीच्या नावाने भिक्षा मागून स्वतःचं पोट भरावं. तर मुळात परडीतलं साहित्य हे जोगवा मागणाऱ्या व्यक्तीच्या पोटभरीसाठीच आहे, म्हणजे तुम्ही त्याचा उपयोग घरामध्ये वापरू शकता. तुम्ही, तुमची बायको, तुमची मुलं, तुमची बहीण, तुमच्या घरातले सर्व सदस्य परडीमधील अन्नाचा नैवेद्य किंवा त्यापासून बनलेल्या चपात्या, डाळ, भात, भाजी खाऊ शकता. काही जणांनी त्याचा अपभ्रंश केला आहे, त्याची गैरसमज निर्माण केला आहे की परडीमध्ये वाहिलेलं साहित्य घरातील इतरांना खायला चालत नाही, ज्याच्या हातावर परडी असते फक्त त्यानेच खाल्लं पाहिजे, अहो तो एकटा एवढं कसं खाईल. त्यामुळे ह्या सर्व बाबींमधून आपण योग्य तो बोध घ्यावा आणि सुधारित पद्धतीनुसार परडी भरण आणि परडीतील साहित्य वापरावं. तर आज श्री रेणुका मातेची आणि श्री तुळजाभवानीची परडी आपण या ठिकाणी भरून दाखवली. छोट्या छोट्या का नाही होईना पण महत्त्वाच्या टिप्स ज्याच्यामुळे तुमचं काम व्यवस्थित होईल त्या आपण दिल्या. हा व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.